टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो हो.
दादा, माझा जरा प्रॉब्लेम आहे फॅमिली मॅटरचं.
काय प्रॉब्लेम? कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा, सेलू तालुका.
बर.
हां, ते माझं असं फॅमिली मॅटर आहे की बायकोच्या नावावर जागा केली, त्याच्यानं बायकोनच घरातून हाकलून दिले आहे मला.
हं,
असं आहे.
हं.
तर ते त्यांच्या नावचा प्लॉट आहे आणि तिला मग आता जास्त तिचे आई वडील तिथंच आहेत, सासरी घेतलं मी.
बर.
आता कोर्टामध्ये केस टाकली तर ती मी समझोता करून घ्यायला तयार आहे, पण ती समझोता पण तयार करून घ्यायला नाही.
बर.
आणि असं आहे की 2च एकर शेती आहे, तर ती शेती पण मागते.
हं,
आम्ही दोघं भाऊ आहे. माझं मला एक एकर आहे आणि भावाला एक एकर आहे. तर तिचं पूर्ण असं शेती पण घ्यायचं तिचं इच्छा आहे, समझोता करून घ्यायला इच्छा नाही.
हं. नाव काय म्हणलं तुमचं?
हा,
तुमचं नाव?
अर्चना.
तुमचं पूर्ण नाव?
माझं रतन दामोदर शेजू.
बरं. आणि बायकोचं नाव?
अर्चना, अर्चना रतन शेजू.
बर.
असं आहे.
काय म्हणलो?
तिचं म्हणणं असं आहे, नवऱ्याची प्रॉपर्टी पाहिजे, सासू सासऱ्याची पाहिजे, पण नवरा नाही पाहिजे, असं आहे.
का बरं ना पाहिजे?
हा,
का बरं नाही पाहिजे त्यांना?
काय माहिती का, असा काय माझा काय त्रास नाही का, असा दारू पिदाड नाही, बेवडा नाही, मारहाण नाही, काय नाही.
दारू पिताय का तुम्ही?
नाही नाही नाही. पहिल्या बैठकमध्ये सर एक बैठक होती, त्याच्यानंतर बैठकच होती नाही. डायरेक्ट तिचा एकच विषय की मला पोटगी पाहिजे आणि आता 5 लाख रुपये पोटगी लावली, कोर्टात केस चालली.
हं,
आणि ती काय म्हणती, आम्हाला जास्त महिला कसंच ऐकत असतात लोक, आम्हाला जास्त कायदा आमच्याकडूनच आहे, तुला बरबाद करून टाकीन, असं करून टाकीन.
हं, हं.
कायदा आमच्याच बाजूने असतोय.
बर. लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला झाले 17-18 वर्षे.
मुलं किती आहेत?
4 मुली आहेत.
मुली चारही मुली तुमच्याकडे असतात का तिकडे तिकडे?
नाही नाही, तिच्याकडंच. आता त्याच्यानंतर एक बैठक बसली, समजा 4 माणसं होते, त्याच्यानंतर गेलो तर येऊ नको, तुझी काय गरज नाही, कशाला यायला, वेळोवेळी तसं म्हणत राहायचं, काय गरज आहे तुझी, कशाला येतोस, असं. आणि तिचं म्हणणं की येत नाही, येत नाही तर हाकलून द्यायचं.
हं,
आणि मी माझं मुंबईला होतो पहिलं, लॉकडाऊनच्या काळामध्ये काम सुटलं गेलं, समजा काम सोडलं ना, मीच सोडलं.
हं,
मला इथं जागा घेतली जिंतूरला प्लॉट आणि घरकुलाचा लाभ भेटा म्हणून बायकोचे नावे केले.
हं, हं,
तर नावे केल्याच्या नंतर घर गीर सर्व बांधून सर्व गोष्टी होत्या, नंतर भांडण चालू केलं किरकोळ गोष्टी.
हं,
आता तुमच्याकडे अशी उमेद घेऊन आलो, तुमच्या हातानं होत असलं दादा तर बघा.
चारही मुलीमधून किती मुलीचं लग्न झालंय?
हा
किती मुलीचं लग्न झालंय?
नाही, लग्न एकच नाही, आता एक 11वीला आहे.
बर.
आणि कसं माझ्या मित्रांना नंबर दिला दादा तुमचा हो,
बर.
फेसबुकवर यूट्यूबला तुमचे व्हिडिओ येतात, त्याच्यानं नंबर दिला मित्रानं.
हं, हं.
दादाला कॉल करून बघ, होईल तुझं काहीतरी करून टाकते सॉल्व.
बायको का ना कशाबद्दल नांदत नाही तुम्ही? दारू पेत नाही म्हणता, काही त्रास करताय का त्यांना तुम्ही?
नाही तर तिचं कसं म्हणणं आहे, मुंबईहून आलो तर काम नव्हतं, घर जवळ बांधतो होतं आणि मिळेल ते काम करू लागलो, असं काही नाही. तर लॉकडाऊनच्या काळामध्ये तर मला कंपनीवाले म्हणू लागले सोडून का जातोस तू, लॉकडाऊनच्या काळामध्ये अर्धा पेमेंट पण बसून दिला त्यांना आम्हाला.
हं. हं.
मग त्यांना ऑफिसमध्ये मेन साहेबांनी MD घेतलं मला, MDने बोलवून मला का सोडून चालला, म्हणलं सरळ सरळ म्हणते खोटं बोललो नाही, म्हणलं मला घरकुल आलंय आणि घरकुल बांधायचे म्हणून चाललोय. तर म्हणले कोणाला तरी देऊन टाकणं गुत्त बांधायला. तर म्हणलं कोण तिथं देखभाल कराय कोण नाही समजा, असं त्याच्यानं मला जाणं भाग आहे. तर मग त्यांनी रिक्वेस्ट केली, पण याच्यासाठी मी आलो. तर मग नंतर गेलं ते घ्यायला तयार नाहीत. त्यांना वाटतं आपण ज्यावेळेस रिक्वेस्ट केली तो थांबला नाही, आता काय घ्यायचं. आणि कामाबद्दलचं मग मिळेल ते काम करायचं मी. आता जिंतूर काय एवढं मोठी सिटी नाही,
हं.
जे मिळेल ते करायचं. तर काम करत नाहीत, काम करत नाहीत, पण ते मिळेल ते करायलो ना. आणि तिचा आणि तिची आई तिचे सावत राहायचं, तिच्या जेव्हापासून जागा घेतली तेव्हापासून त्यांच्या मनात होतं दोघ्या मायलेकीच्या, याला कसं काढून टाकायचं. मी ज्यावेळेस तिथून काम सोडायला तयार नव्हतो तरी पण मला तिथून समजा चित्र, बाबा आपण चाललो त्या ठिकाणी काय काम नाही, काम काय आपल्याला मिळणार नाही काय नाही, त्या हिशोबाने नाही नाही चला चला मिळतंय. मग तिचे चार भाऊ व्हायचे,
हं.
चार भावाला त्याने विचारलं नाही जिंतूरमध्ये काय काम लागेल, किती पगार मिळेल, काहीच असं विचारलं. आणि त्यांचं इथूनच घेऊन आले इकडे मला.
हं, हं.
हां.
मला एक सांगा, आता तुमची आई वडील काय म्हणतात?
आमच्या आई वडिलाचं काय म्हणणं आहे सर, आम्ही 2-3 वेळेस समजून करायला गेलो, समजुता काढायला गेलो की डायरेक्ट धावून यायचे, भांडणं करायचे, म्हणजे बैठक बसू द्यायची नाही त्यांचं असं आहे. बैठक बसली ते काहीतरी तोडगा निघाल, चार माणसं बसतात ना, तर बैठकच बसू द्यायची नाही.
हं, हं.
मग महिला आयुक्तामध्ये गेली, महिला आयुक्ताने बी 2-3 बाऱ्या आम्हाला बली, मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा हा मुलाकडे गुन्हा नाही.
हं.
पहिले पहिले मला दोषी धरलं, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की बाबा मुलाकडे दोष नाही आणि मुलगी तशी करायला लागली असं आहे तिचं.
हं.
कारण की मग आईकडे गेली ती SP ऑफिसला गेली परभणीला, एक तिची हे घेऊन बहीण घेऊन, ती कोण काय RPIचा कार्यकर्ते का कोण आहे काहीतरी, हा, मग ती तिला होईना गेलं डायरेक्ट परभणीला गेली SP ऑफिसला.
हं. हं, हं.
आम्हाला परभणी जिल्हा पडतो ना. आणि तिथून मग पोटगीची केस टाकली तिनं, शारीरिक छेड, मानसिक छेड. आणि माझी एक पुतणी आहे, पुतणीचं लग्न होऊन तिच्या सासरी तिचं पण नाव टाकलं तिनं त्याच्यामध्ये.
हं.
आम्ही 2008 पासून तर 2021 पर्यंत मुंबईला होतो. आई वडील कधी मधी यायचे भेटायचे, आई वडिलाचे नाव टाकलं. ज्यावेळेस आमची काही किरकोळ भांडणं झालं, आम्ही दोघंच जण होतो, आई वडील सोबत होतो. आई वडिलाचं पण नाव टाकलं की त्रास आहे, मानसिक त्रास, शारीरिक त्रास.
हं, हं.
आणि भाऊ पण नाही, भाऊजाई पण नाही, कोणीच नाही, सर्वांचे नाव टाकले. जर आम्ही जर एका छताखाली राहत असतो, एका घरात राहत असतो तर तिला त्रास झाला असं मान्य आहे. पण आम्ही तिच्यापासून दूर एक 400 ते 500 किलोमीटर पर्यंत.
हं.
बघा दादा, तुमच्याकडून होत असलं तर चांगलं होईल. मी तर समजुता करायला तयार आहे, पण तिला कसं समजुता नाही करून घ्यायची. आता एक तर 15 लाखाचं घर तर तिच्या नावावर झालेलं आहे. तिच्या नावावर का केलं मी की बाबा घरकुलाचा लाभ येईन, घरकुल भेटन, महिलाच्या नावावर लवकर येतं, सगळ्या गोष्टी झाल्या, घरकुल बी मिळालं, असं काही नाही. आता तिला कसं वाटतं घर बी आहे मला राहायला, आणि तिची आई सावत्र जास्तीत जास्त लावून देते. म्हणजे त्यांचं वेळोवेळी आम्ही 4-5 वेळेस गेलो, गावाचा तंटामुक्त अध्यक्ष नेला, सरपंच नेला, पण ते बैठकच बसू देत नाहीत.
तुमचे सासू सासू सासरे काय म्हणतात?
डायरेक्ट सासू सासरा एकदम बेवड्या, सासऱ्याचा काही प्रश्नच नाही तो समजा.
हं.
सासू सावत्र आई आईने तिची ती लावलं होती, ती सख्खी आई नाही ना.
हं. हं.
आता ती जास्त त्यांचं जरा तिथं महानगरपालिकेमध्ये त्यांना वाटत आपण जरा मोठे माणसं, आपल्या ओळखी पळखी तिथं जिंतूर सिटीमध्ये असं. आणि म्हणायचं कायदा आमच्या कोणाचं आहे, महिला कोण तुला बरबाद करून टाकीन, अशा गोष्टी.
हं.
मुलीला बघायला गेलं तरी बघायला येऊ देत नाही, बघायला यायचं नाही, काय नाही, काय गरज आहे, कशाला येता.
हं.
बघा दादा, तुमच्याकडून होत असेल तर चांगलं होईल. हे मित्रानं दिलाय म्हणलं, टायगर ग्रुपचे जे आहेत ना माणसं ते करतात व्यवस्थित.
बरं, तुमच्या बायकोकडे मोबाईल आहे का?
आहे ना.
बरं. नाव काय म्हणलं तुमच्या बायकोचं?
अर्चना शेजूळ, अर्चना रतन शेजूळ.
हां. तुम्हाला तिथे तुमच्या घरी पण राहू देत नाही, त्यांच्या नावावर करून दिल्यावर आणि नांदत पण नाही तुमच्याकडे, बरोबर?
नाही, हा बरोबर आहे.
ठीक आहे, चालतंय. मला काय करा, नंबर पाठवा व्हॉट्सअपला, लगेच बघतो मी. हं?
बरं, व्हॉट्सअप नंबर आहे तुमचा सर हे?
हो हो.
बरं सर, तुमचा टायगर ग्रुप याच्यामध्ये आहे का जिंतूरमध्ये?
हां,
जिंतूरमध्ये आहे तुमच्या टायगर ग्रुपचे माणसं?
सगळीकडेच आहे, सगळीकडेच आहे. पाठवा, मी बघतो पहिले अगोदर.
हो, जिंतूर नसेल तर मग परभणीला असेल.
हो ठीक आहे, चालेल. पहिले पाठवा, बघतो मी.
बरं बरं, पाठवा सर मी नंबर. हा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, कोण बोलतात?
अर्चना शेजूळ बोलते का म्हणलो?
हो हो, अर्चना शेजूळच आहे. तुम्ही कोण बोलतात?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमच्या मिस्टरची.
हां,
काय विषय आहे त्यांचं? काय तुम्ही घरात येऊ देत नाही म्हणे, नांदायला पण जात नाही म्हणे, तुम्ही घरात पण तुम्ही घर तुमच्या नावावर करून घेतलंय म्हणे, त्यांना घरात पण राहू देत नाही म्हणे, काय विषय आहे?
तुम्ही कुठून बोलतात?
मी एक सामाजिक काम करतोय ताई, मदत करण्याचं काम करत असतो. त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय मी.
हो, तरी पण गाव कुठं? हां हां, तर कुठल्या गावाहून बोलतात हे तर सांगा.
मी तुळजापूरहून बोलतोय, तुळजापूर.
तुळजापूर. एवढ्या लांब?
हो
बरं माझ्या नवऱ्यानं नंबर काढला शोधून.
हो, मी इथून लोक तुमच्यासारखे नाही, लांब लांबून फोन करतात लोक, ते YouTube फेसबुकवर बघून.
हं, हं,
आम्ही फोनवरच मदत करत असतो. तुमच्या गावात पण आपले कार्यकर्ते पोरं वगैरे आहेत, मित्र वगैरे, पण काय विषय नेमकं?
हं. विषय म्हणजे खुद माझ्या सासरच्या लोकांचाच आहे सर. मला 4 मुली आहेत आणि सासरचे नवरा ते म्हणतात त्याला मुलगा पाहिजे. खुद माझा नवराच इथून निघून गेलेला आहे. त्याला काढलं वगैरे कोणीच नाही आम्ही. मी इथं मुलीला घेऊन कामं करून लेकरायला जगवते, लेकराचं शिक्षण सर्व करते, माहिती आहे.
बर बर
हां, 4 मुली आहेत. त्याचा आज 1 रुपयासुद्धा देत नाही ते. इथं आलो तसं आम्ही 3 वर्ष झालं आता गावाला आलेले आहे.
बर
इथं लेकरायला घेऊन मी माझी चौथी मुलगी पोटात असताना ते इथून निघून गेले का आता त्याला मुलगा पाहिजे, मुलगा झाला तरच म्हणे वापिस येणार, नाही तर येणार नाही मी. तर सहसा ती पण नशिबानं मुलगीच झाली, आता मुलगा नाही आहे.
बर
तर ते इथं राहतच नाही. तर ते म्हणतात मला मुलगा पाहिजे. त्याचे आई वडील ते सगळं म्हणतात आम्हाला वारस पाहिजे, आम्हाला मुली नाहीत पाहिजे.
बर
त्याचे आई वडील येऊनच इथून घेऊन गेले त्याला. त्याचं दुसरं लग्न करून द्यायला निघले होते ते.
बर.
मग आता ह्या मुलीचं माझं काय सांगा आता, त्याला करायचं दुसरं करा म्हणा, ठीक आहे. मग
कोणी सांगतं तुम्हाला दुसरं लग्न करायचं म्हणून असं?
ते खुद इथं माझ्यासोबत आमच्यासोबत इथं राहायचे जिंतूरमध्ये.
बर
मुंबईत आले आम्ही 1-1.5 वर्ष इथं सोबत राहिलो. तेव्हा तर ते कामाला वगैरे हा नाही मला काम, मी म्हणायचे ठीक आहे नाही लागत जाऊ दे बाबा, मी माझं करायचे घरकामं वगैरे साफसफाईचे कामं करते सर मी.
बर. हम्म, हम्म. बर.
तर त्याच्या इतर बी ते मुलगी बघायला गेलेले, ती पण 2-3 मुलाची आईच होती. यायला कोणती मुलगी भेटणार आहे म्हणा, बिना लग्नाची मुलगी बाईच भेटणार ना.
हम्म, हम्म.
ते आम्हाला कळालं आमच्या पाहुण्यामधूनच होतं. तर मग म्हणलं माझ्यापाशी फुकट बसून खातात म्हणल्यावर दुसरी बायको तुम्ही करून आणायला लागलात, हे कसं चालणार सांगा बरं.
बर बर.
मग मग त्याच्या
ते तुम्ही आपसमध्ये संवाद साधायचा, आपसमध्ये बोलून घ्यायचं ना विषय. हे बाहेरचे असले तरी मॅटर बाहेर गेलाय ना.
हा सर, हे आपसमध्ये माहीत आहे 4 वेळेस मिटिंग बसवली, 4 वेळेस, चारही वेळेस त्याचं हेच म्हणणं आहे की आम्हाला वंशाचा दिवा पाहिजे होता.
बर.
आखरी शेवटी बरं मी म्हणलं जाऊ द्या ठीक आहे, गडी माणूस आहे, सगळे बोलायचे की आपस ते फिरताना फिरताना आणि येताना वापिस. पण आखरी शेवटी त्यानंच मला नोटीस पाठवली.
हं.
पहिली नोटीस त्यानं पाठवली डिलेवरी झाल्यावर.
हं, हं.
लेकराला तर बघाय आले नाही आणि नोटीस कोर्टाची मला पाठवली आहे. वाटन तसे जे नाही ते आरोप त्याच्यावर केले त्या नोटीसवर. मग ते नोटीसचं उत्तर पाठवावं लागलं सर मला पण.
बर.
हां,
हं. हे कसं माहिती आहे का आता ह्याच्यामध्ये तुमची काय चूक आहे?
त्याचा विषय ते काहीच सांगत नाहीत ना. हां,
आता मुलगी झाली म्हणल्यावर तुमच्यावर काय दोष?
नाही मग आता ते तुम्हीच सांगा ना. आता ते समोरल्याला सांगतात की नाही बायको चुकीची आहे, बायकून काढून दिलं. त्याला काढून कोणीच दिलं नाही आहे.
हं, हं.
ते स्वतःहूनच इथं राहत नाही. तर मी काम करणार नाही, मला इथं काम नाही आहे, मी कमी पगारात काम करणार नाही. साहेब मला सांगा, घर चालवायचं म्हणल्यावर माणसाला कमी याच्यात करावं लागेल का नाही? आपली लेकरं बाळं करायचं म्हणल्यावर.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग आज मी स्वतःहून सर माहीत आहे 10-10 रुपयासाठी लोकांचे कामं केलेत. का तर माझ्या लेकराला तेवढंच घरामध्ये येतं म्हणून. आज मी किरायाच्या घरामध्ये राहते, 2000 किराया आहे, 4 लेकरं आहेत, 3 लेकराचं शिक्षण चालू आहे.
हं, हं, हं. हं, हं.
ते एक लेकराला मी घरात सोडून जाते कामाला 2 महिन्याची आस्थापासून.
हं, हं.
मग नसेल तर तुम्ही इथं येऊन विचारपूस सगळं करून बघून जाऊ शकतात. असं नाही की तुम्हाला वाटतं असं ना बायाच बायाचं सांगतात.
हं.
तुम्ही येऊन बघू शकतात की खरी परिस्थिती काय आहे.
नाही नाही, तुमच्या बोलणं ते संवाद विचारपूस करण्यासाठी तुम्हाला फोन लावलो.
तर
नेमकं काय विषय आहे म्हणून.
नाही, त्याच्या घरातली माणसं व्यवस्थित नाही आहेत सर. ते लोक एवढं टॉर्चर करतात ना, हाण मार करणं, यायचं दारू वगैरे पिणं, त्याच्या आईचं पण ना जेवायला देणं, हे करणं, लेकरायला परत टॉर्चर की मुलीच आहे तर आम्हाला मुलगा पाहिजे, काय मुलीच होऊन आल्या तर.
हं, हं.
मग त्या परीस माझं मी इथं करून खाते साहेब.
बर.
मग नाही याच्या तर आता माझं काही चुकत असेल तर अजून त्याच्यावर सांगा की काय करू म्हणून.
नाही नाही, मी काय करतो, त्यांना तुम्हाला फोन करायला लावतो.
बापरे, ते फोन करायचं म्हणल्यावर तर नसल्या ते शिव्याच खाणं आहेत त्याच्या.
का बरं?
ते तसंच असतं त्याचं. परत हां कामात मी असले फोन नाही उचललं की म्हणतात तू दुसरंच कोणासोबत तरी आहेस, कुठं तरीच आहेस. सतत शेक खाणं, सतत लोकांच्या याच्यात नावं घेणं, हाणमार करणं. आता ह्या मुलीलाच म्हणतात की ते माझ्या मुली नाही आहेत.
हं, हं.
त्या छोट्या मुलीला तर ते चौथीला बघायला सुद्धा आले नाहीत.
हं.
म्हणतात माझी मुलगीच नाही आहे. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला काय काय DNTS करायचे वगैरे करा म्हणलं. ते जर तुमची नाही निघली तर म्हणलं मला 1 रुपया देऊ नका.
बर.
जर माझ्यात जर खोट असताना सर तर मी एवढं त्याला हो बोललेच नसते की.
बर.
मग त्याचं चुकीचं ते काहीच सांगत नाही, तर ते माझीच चुकी सांगतात. पण जे खरी परिस्थिती ना तुम्ही खुद येऊन बघा, खुद त्याच्या गावातले सगळे लोकायला माहिती आहे.
हं, हं.
ते बिचारे पण ते सगळं सांगून समजून बसलेत दमून.
हं, हं.
पण ते सतत असंच हे करत राहतात. एकीकडे तुमच्या समोर हो बोलतात आणि घरात येऊन मग टॉर्चर करत राहतात.
हं, हं.
मग उलट त्यालाच दुनियाभराचे बाहेरचे नाद आहेत.
बरं.
पण एवढ्या दिवस
दारू दारू पित नाही म्हणतात ना तो?
पेतात पेतात दारू पेतात, सगळं घरातल्या घरात सगळं त्याचं टॉर्चरपणा. माझं जर खोटं वाटत असेल तर माझ्या मुली मोठमोठाली आहेत.
हं.
आज 11वीला एक मुलगी आहे, 10वीला आहे, नसेल तर मुलीला विचार. खुद लेकरंसुद्धा परेशान झालेली आहेत.
हं, हं, हं. आता ह्या वयात मुलींचं तुम्ही पूर्ण संसार वगैरे बघणार, पुढचं भविष्य बघणार का हे असं काम करणार?
त्याला मग तेच ना, तेच लेकरायचं आज परत मी ते लेकराकडे बघूनच सहन करीत आले. त्याला वाटलं नाही की काहीच करत नाही, काही बोलत नाही, त्याच्या घरातल्याचं झालं, यायचं झालं, सगळ्याची टॉर्चर ते जास्त वाढत गेले.
हं, हं.
मग एवढं असून पण बरं राहत होतो आम्ही, असं काही नाही, पण ते स्वतःहून इथून निघून गेले. तर त्यालाच मुली नको आहे, त्याची आई इथं येऊन हंगामा करून ते सगळे सतत येऊन भांडणं करणं, किरकिऱ्या करणं.
हं. मग नेमकं तुम्हाला आता करायचं काय ताई?
मी काहीच करू शकत नाही सर. मी माझे लेकरं घेऊन आता कसं का होईना त्याला जगवायले, कामं करून खाऊचं घालायला लागले.
तुमच्या मिस्टरांना पण आता तुम्ही मिस्टरांना पण येऊ द्या ना घरात, तुम्ही बाहेर कशाला काढायला त्याला?
त्याला मी बाहेर काढलंच नाही तर ते राहते तेव्हा खरं आहे ना त्याचं, ते इथं राहतच नाही तर.
मी बोलतो त्यांना आणि त्यांना समजून सांगतो, तसं काही तक्रार करणार नाही. त्यांना बोलून समजदारीने त्यांना मी संवाद साधून पाठवून देतो. काही तक्रार वगैरे करू नका. आपसमध्ये काय ते विषय मिटून घ्या. हं?
सर आता त्यानंच कोर्टाला भांडण लावलेलं आहे, जे काय ते कोर्टातून होईल, मी तिथूनच हे करू शकते.
नाही नाही, सगळं काय ते कुटाणा, जे सगळं काय कुटाणा केलं ते सगळं पूर्ण माघारी घ्यायला लावतो, द्यायला लावतो.
ते त्यानं ते कोर्टातून हे केलेलं आहे, ते जे काय कोर्टाच्या माथे होईल तिथूनच होऊ द्या, कारण की ह्या लोकांचा भरोसा नाही आहे मला, ते कधीही जीवे मारून मला निघून जाऊ शकतात तिथून.
चालेल. नाही नाही नाही, ऐकून घ्या. हा विषय आपल्याकडे आला, माझ्याकडे आले म्हणल्यावर त्यांना मी सांगू आणि त्यांना स्पष्टपणे संवाद साधून त्यांना पाठवून देतो. काय वादविवाद करू नका, ठीक आहे?
मी काहीच वादविवाद करतच नाही सर, मी तिकडे नाहीच आहे तर कुठून वादविवाद करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. बोलतो ताई त्यांना बोलतोय.
हा बोला.
आता तुमची चौथी मुलगी झाली, ते चौथी मुलीचं तोंड सुद्धा बघायला गेलं नाही म्हणतात तुम्ही.
नाही नाही सर, त्यांनी आम्हाला कळविलं नाही आणि मी वेळोवेळी जायचो होतो पण हाकलून द्यायची, जा तुमचे काय गरज नाही.
त्यांनी काय तसं काय बोललेच नाही म्हणतात दादा. आणि मुलगा मुलगा पाहिजे म्हणून तुम्ही त्यांना वारंवार टॉर्चर करत आहे म्हणे.
हा नाही नाही. तिची आई पण म्हणती सर मी सुशिक्षित आहे, मुलगा आणि मुलगी कोणाच्या हातात नसते. आता माझ्या भावाला बी 6-7 मुलीत, काही त्रास नाही आणि मी कसा त्रास कधी केलाच नाही सर तसा की मुलगा पाहिजे मुलगी.
बरोबर बरोबर बरोबर.
सासू काय म्हणतो ती दवाखान्यात जा चेक करा, म्हणलं मी जाऊ शकत नाही, चेक करू शकत नाही, मी बी धोक्यात आणि डॉक्टर बी धोक्यात, कसं जाऊन चेक करा?
ऐकून घ्या, माणसाच्या हातामध्ये असतो का मुलगी आणि मुलगा?
नाही ना, मग त्याच्यावरती कधीच त्रास नाही सर, फक्त आता
नशिबात जे आहे म्हणा, चार मुली चार लक्ष आहे, लक्ष्मी आहे म्हणा तुमच्या घरात. आणि त्यांना बोललोय मी, तुम्ही जे कोर्ट कचेरी काय जे चालू आहे, कोर्टाकडून काही नोटीस पाठवले म्हणे तुम्ही.
हा ना, मग मी कसं सर माहिती आहे का, मी वेळोवेळी जायचो, कधी बी काय यायचं नाही जायचं नाही असं तिचं कशाला येतात काय करतात, मग समजा यायचं आहे का नाही असं काही प्रत्युत्तर देत नसत, बैठक बसू देत नसत, मग त्यावेळेस मी नोटीस पाठवली की बाबा यांचं स्पष्ट म्हणणं काय कळन.
नाही नाही, त्यांना बोललोय मी, काही वादविवाद करू नका.
बैठक बसू
कसं असतं माहिती आहे, ऐकून घ्या. वादविवाद करून काही फायदा नसतो आणि काय मुलगी मुलगा ह्याच्यामध्ये काहीच नसतो, दुसरी गोष्ट.
अहो सर आता काय सांगा, मी कसली बी काही आता शपथ तुम्ही काय म्हणता ती सजा भोगायला मी असा कधीच त्रास देत नाही. मला मुलगाच पाहिजे, मुलगी काच झाली असं कधीच नाही.
मी त्यांना बोललोय त्या ताईंना, तुम्ही काही वादविवाद करू नका, जावा तुम्ही आपसमध्ये विषय मिटवून घ्या, बोललोय मी त्यांना. आणि ते कोर्टाकडून काय पाठवलं ते सगळं माघार घेऊन टाका ते. हं?
अहो त्यासाठी सर आमच्या गावचा तंटामुक्त अध्यक्ष, सरपंच हे सर्व आम्ही घेऊन गेलो तर ती काय करायची, बैठक बसू द्यायची नाही.
नाही नाही, बोललोय मी त्यांना बोललो, तुम्ही वादविवाद करू नका, विषय मिटवून घ्या तिथे.
हां.
हं?
अहो सर मी कधी बी समजूता करून घ्याल, मी भरपूर वेळेस.
हो हो, कसं माहिती आहे का, समजूता कुठं एक पाऊल आपण मागं घेतलेलं चालेल, आपला संसार चांगला चालेल, मला विषय सोडून द्यायचा.
हां, आणि आता कामाचा विषय तर सर आजच माझा मित्र आहे.
इथंच बघा, इथंच प्रॉपरमध्ये कुठंच काम आहे बघायचं, इथंच करून खायचं. मुलांचा मुलींचा मुलींचं भविष्य बघायचं, मुलींचं भविष्य बघायचं, वादविवाद करून काही फायदा नसतो त्याच्यामध्ये.
हां, तर मी तर पहिलं तर मिळेल ते काम करत होतो, असं काय नाही की बाबा.
हं?
हां, आता माझं मुंबईचं काम सुटलं हरकत नाही. हां, पण ते मिळेल ते काम करायचो की आता आता.
हो हो, तसंच करा. काय तसंच बोललो मी त्यांना.
हां हां
काय ते कोर्टाकडून तुम्ही काय काय पाठवलं रिटर्न घेऊन टाका ते, मिटून टाका ते.
हां.
हं?
काय बोलले तिकून, काय बोलले समोरून?
बोललोय मी त्यांना, पाठवून देतो म्हणलो, कॉल वगैरे करायला लावतो म्हणलं तुम्हाला, काय ते विषय मिटून घ्या म्हणलं. नाही भैया, ते फोन केला तर भांडण करते, असं करते म्हणून सांगायला तुम्ही.
नाही नाही, तसं आता सर मी
तसं काय करू नका. गोडीत जेवढं मॅटर मिटतो ना तेवढं गोडीत मिटवायचं बघायचं. उगं वादविवाद करून वादविवाद करता राहायचं. ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर आहे सर, मिटवायचं म्हणून सर मी तुम्हाला फोन लावलाय.
हो हो, तेच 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 मिटून घ्या.
आणि याच्या अगोदर मी सांगतो बघा, माझे आई वडील आता आम्ही 40-45 किलोमीटर भाऊ भाऊज आहे, त्यांचा काही त्रास नाही.
हो हो, ऐकून घ्या, फॅमिलीमध्ये गोष्टी होत असतात, तर काय जास्त मनावर घ्यायचं नाही.
आणि आमचा एक माणूस गेला तर त्यावेळेस ती काय म्हणली, ठीक आहे तुम्ही या इथं राहा हरकत नाही, पण आई वडिलाला फोन करायचा नाही, आई वडिलाला बोलायचं नाही फोनसुद्धा. आता माझ्या आई वडील वयोवृद्ध 70-75 पुढं आईचं वारलं तरी.
सांभाळा सांभाळा, आई वडिलांना सांभाळा, आई वडिलांना सांभाळा अगोदर. मी काय म्हणतोय, फॅमिलीमध्ये गोष्टी असे होत असतात ना, जास्त मनावर घ्यायचं नाही.
तर एक समोरचा माणूस काय म्हणला तुमच्यासारखा, बाबा ठीक आहे तू सासू सासऱ्याकडे जाऊ नको, सासू सासऱ्याला बोलू नको, पण त्याचा मुलगा आहे, हा आई वडील आहेत त्याचे, तो जाणार, तो दवाखाना करणार, त्यांचं जे काय अडचणी असेल ते भागवणार, तू नको जाऊ. नाही नाही म्हणली, त्यांचा संबंध तोडून द्यायचा, एक तर बायको पाहिजे का आई वडिलं चालली, मग कुठल्या याच्यामध्ये माणसानं बोला सांगा.
तेच तेच बोललो मी त्यांना, काय वादविवाद करू नका, मिटून घ्या.
हां,
कॉल करा आणि जावा तिथे मिटून घ्या. हं? काय वादविवाद करू नका.
नाही नाही, आता सर तुमचे ज्यावेळेस माणसं जाते ना त्यावेळेस ते समजूत करून घेईन ना, असं तर घेता.